हॅलो नमस्कार, मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी नाश्त्यासाठी बनवत आहे उपमा. त्यासाठी मी इथे बारीक रवा घेतलेला आहे. मी रवा पहिला स्वच्छ करून घेतला, कारण आता सध्या रव्यामध्ये ना आळ्या जाळी अशी खूप राहतात ना, त्यासाठी मी स्वच्छ करून घेतला आहे रवा. कढईमध्ये मी पहिलं थोडंसं तेल टाकून मग रवा चांगला भाजून घेते. रवा व्यवस्थित भाजल्यानंतर मी एका प्लेटमध्ये रवा काढून घेतला आणि नंतर तीच कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेतलं. त्यानंतर तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकली, जिरं नाही टाकलं मी, आणि कांदा टाकला. मला पहिले शेंगदाणे टाकायचे होते पण मी विसरले. मग कांदा थोडासा बाजूला करून त्यामध्ये शेंगदाणे टाकले. शेंगदाणे आधी टाकले ना मग कडक पण होतात, खायला पण छान लागतात. कांदा आणि शेंगदाणे मी चांगले परतून घेतले पहिले. आणि ही रेसिपी एकदम झटपट होणारी रेसिपी आहे नाश्त्यासाठी, जास्त वेळ पण नाही लागत या रेसिपीला. त्यानंतर कढीपत्त्याचे पानं टाकले आणि उडदाची डाळ, पोहे खायचा चमचा असतो ना तो चमचाभर उडदाची डाळ टाकली, ती पण व्यवस्थित मी परतून घेतली तेलामध्ये. यामध्ये थोडीशी उडदाची डाळ टाकली ना छान चव येते, त्यामुळे मी उडदाची डाळ टाकली थोडीशी. त्यानंतर मी हिरव्या मिरच्या टाकल्या 2-3, जसं आपल्याला तिखट पाहिजे तेवढंच टाकल्या फक्त. मिरच्या पण व्यवस्थित परतल्यानंतर भाजलेला रवा त्यामध्ये टाकून घेतला मी, तो पण व्यवस्थित परतून घेतला तेलामध्येच. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि व्यवस्थित परतून घेतलं. नंतर मग गरम पाणी करायला ठेवलं होतं मी इकडे एक साईडला गॅसवरती. त्यानंतर या रव्यामध्ये गरम पाणी केलेलं टाकायचं. हे पाणी थोडं थोडं करून टाकायचं, एकदाच नाही टाकायचं, कारण रवा पण गरम असतो आणि पाणी पण गरम असतं, मग ते वरती उडतं, त्यासाठी थोडं थोडं करून पाणी टाकायचं. त्यानंतर मी उपीटवरती थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली वरतून आणि झाकण ठेवून दिलं 2-3 मिनिटासाठी. 2 ते 3 मिनिटानंतर लगेच झाकण काढलं, कारण रव्याला जास्त वेळ लागत नाही, रवा लगेच फुगून येतो, त्यासाठी लवकर झाकण काढून घेतलं मी आणि व्यवस्थित परतून घेतला उपमा.
परत एकदा झाकण ठेवून 1 ते 1.5 मिनिटासाठी एक वाफ काढून घ्यायची फक्त आणि लगेच झाकण काढून परतून घ्यायचे व्यवस्थित. इथे बघू शकता छान असा उपमा तयार झालेला आहे. खूप छान लागतो बिना हळदीचा उपमा, एकदा नक्की ट्राय करून बघा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.